या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बारा पद्मशाली नगर सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबावन समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गज्जम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेवन फाय फाय वन सिक्स सेवन नाईन लोकप्रतिनिधींनी लोकप्रतिनिधींच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे एप्रिल फुल आंदोलन बनवले सोलापूरला एप्रिल फुल सोलापूर प्रतिनिधी सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास न झाल्यामुळे आणि याला लोकप्रतिनिधी व अधिकारी प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज सोलापूर शहरातील विविध समस्यांचे फलक हाती घेऊन चार हुतात्मा चौकात निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी लोकप्रतिनिधींच्या नावाने बोंब मारण्यात येऊन लक्ष द्या लक्ष द्या लोकप्रतिनिधींनी सोलापूरच्या विविध प्रश्नावर लक्ष द्या या घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या गेल्या अनेक वर्षापासून सोलापुरातील लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळे सोलापूर शहरा कॉंग्रेसचा म्हणावा तसा चौफेर विकास झाला नाही प्रत्येक लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघापुरतेच सीमित काम करतात त्यामुळे सोलापूरचा विकास होण्याऐवजी सोलापूर हे एक भकास खेडेगाव बनत चालले आहे असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने शहराध्यक्ष श्री दगदाळे कार्याध्यक्ष अरविंद शेळके वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष दास शहरा शहराध्यक्ष मोनाली धुमाळ दक्षिणे सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे शहर संघटक जयश्री जाधव शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी दिलीप निंबाळकर उमेश गायकवाड शेखर कंटेकर सतीश वावरे सिद्धाराम सावळे संतोष सुरवसे प्रशांत देशमुख रमेश भंडारे गणेश सोलापूर हे उपस्थित होते आज एक एप्रिल आहे एक एप्रिल म्हणजे एप्रिल महिन्यात सर्वसामान्य लोक जाणून करतात आज एक एप्रिलचं औचित्य साधून हे आमचे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या सर्वसामान्य सोलापूरकरांची चेष्टा करत आहेत त्यामुळं आज आम्ही या लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन घेतलं आहे त्यानंतर आपण सोलापुरातले विविध जर प्रश्न बघितले तर परिवहन सेवा बंद आहे ॲडव्हेंचर पार्क बंद आहे परत जलतरण तलाव बंद आहे विमान सेवा बंद आहे म्हणजे मला एक प्रश्न आहे सोलापुरात काय चालू आहे जो बघील ते सर्व बंदच आहे मग अशा लोकप्रतिनिधींनी या सोलापुरातील विविध विषयाचा अभ्यास करून सोडवण्याचा प्रयत्न करावा श्री राज्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील डीलर ऑफ मेटारोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडे सीसी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिरला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गंजम येथे प्रोप्रायटर राजया गंजम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवर समोर सोलापूर